मला अलीकडं बऱ्याचदा आश्चर्य वाटतं, संभ्रमही वाटत राहतो की अशा सगळ्या इतक्या मोठ्या माणसात मला बसवलं जातं, माझ्याकडनं नाही का प्रकाशन माझ्या हस्ते वगैरे केलं जातं. त्याला टाळता येत नाही आणि म्हणतो ना की हे गिळता येत नाही की याचं हे काय करायचं आहे. दत्ताजींनी माझी मुलाखत घेतली होती फॅन्ड्रीच्या वेळेस. ही सगळी सगळी 12 का 13मध्ये औरंगाबादमध्ये मुलाखत घेतली होती. ही सगळी इथं समोर बसलेली माणसं आहेत आणि ही सगळी थोर माणसं असून त्यांच्या मी आहे इथं त्यांच्यासोबत स्टेज शेअर करता येते, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. सगळ्यांनी जे काही केलं आणि सगळ्यांची जी तक्रार होती एकमेकांविषयी की कविता अमुक एकानं वाचल्या आणि दुसऱ्याला वाचायला ठेवलं नाहीत. मी काय कविता वाचणार होतो, आता ह्यांची भांडणं बघून मी म्हटलं कविता वाचायलाच नको वैभवची, आणि वैभव वाचणारच आहे स्वतः. तर म्हटलं मी म्हणजे इतर फिल्म असेल, इतर कार्यक्रम, असं कवितेचं प्रकाशन होतं आहे, कवितेसाठी लोकं येत आहेत, असं झालं की जरा दडपण येतं मला काही कोणास ठाऊक. वैभवला तो जो भारावून गेला आहे आणि त्यानं बोललं नाही, माझी तीच अवस्था आहे वेगळ्या यानं. आणि शरद सुरुवातीला बोलत होता ना की जसा म्हणजे हे साम्य आहे म्हणजे गावाकडून आलेल्या लोकांचं, म्हणजे माझी पण कवितेची ओळख जशी झाली तर काही दूर दूरपर्यंत शक्यता नव्हती. माझ्या घरात माझ्या वडिलांना फक्त लिहिता यायचं आणि वाचता यायचं, कविता वगैरे तर संबंध नाही, बाकी सगळे अडाणी होते. आणि कवितेला मी इतकी चेष्टा करायचो कवितेची, म्हणजे 8वी 9वी 10वीला माझे सगळे मित्र हसायचे. मी कविता म्हणायचे, हे आडवं लिहायचं सोडून उभं का लिहितात म्हणायचे. आणि <laughs> हे उभं का लिहित असतील, कारण की त्याच्यावर जे प्रश्न यायचे आणि त्याचे उत्तर लिहायला अवघड जायचं कवितेवर. कवीला काय वाटलं सांगा असं म्हटलं, म्हणायचं काय वाटायचं, काय वाटलं ह्यांना, जे काय वाटलं असेल ते वाटलं असेल, पण आता मी ते सांगायचं उडून उडून, ह्याचा परत मला हे मला कविता कधी आवडली नाही. कवितेचा म्हणजे असते ना मार्क, 60 मार्काला धडे, काय त्यावेळेस 20 मार्काला कविता आणि 20 मार्काला ते प्रवास वर्णन त्यावेळेस असायचं. मी कविता पूर्ण टोटली अजिबात वाचायचो नाही, त्याची उत्तरच बघायची नाही, तर आपल्याला जमत नाही. तर मी 10वीपर्यंत कवितेची उत्तरं लिहिलीच नाहीत. सगळी मोठमोठी कवी त्याच्यात होती. परत म्हणजे 10वी नापास झाल्यानंतर मग 5वी ते 10वी पुस्तक परत वाचले मी. पण कवितेची ओळख व्हायला ना, मला वाटतं तुम्हाला ना दुःखाशी ओळख आधी व्हायला लागते. आपल्या त्याची हुल्लड एक माणूस असतो, जगण्यात मशगूल असतो, हसत खेळत असतो, शिट्टी वाजवत रमत गमत फिरत असतो, अशा माणसाला कवितेची ओळख होत नाही लवकर.
माझं पण तसंच होतं की मी कवितेची सगळ्यांची चेष्टा करायचो, म्हणजे सगळ्या कवितेंची चेष्टा करायचो. दहावी नापास झालो तर वाचायला म्हणजे काहीतरी टाईमपासून वाचायला लागलो, नंतर कविता. आणि कवितेची गंमत म्हणजे काही जी पहिले कवितेची माझे जे एन्काउंटर्स असतील पहिले काही, त्यातलं एक होतं टीव्हीवरती मोगली यायचं आणि त्याचं गाणं होतं की गली गली बात चली, जंगल जंगल बात चली है, पता चला है चड्डी पहनकर फूल खिला है. मला लय मजा आली, म्हणजे खूप भारी लिहिलं आहे. आता ही कविता आहे, हे कवितेसारखं काहीतरी आहे असं काही माहीत, पण ह्याची मजा आली मला. आणि मग हे गुलजार नावाचे कोणीतरी कवी आहेत, त्यांचे चित्रपट बघितले असतील हे असतील, पण असं कोणाला ओळखतो, डिरेक्टर कोण आहे, कोण कोण लिहितं ना, असले काही संबंधच नव्हता. सिनेमात हिरो काय करतो आणि त्याच्यापुरतंच आपलं सिनेमाशी नातं होतं माझं. पण कविता हे हळूहळू जगण्यात यायला लागली. आणि मला तेव्हाही प्रश्न, त्याच्या आधी एकदम भाबडेपणाने आणि एकदम काय म्हणतो ॲरोगंटली प्रश्न पडायचे. आत्ताही बऱ्याचदा असा प्रश्न पडतो की कविता नेमकं करते काय जगण्यात, आणि असं आपण इतके छान, मला त्याचाही आनंद झाला की तुम्ही इतके जण छान दाद देत आहेत कवितेला. तर कविता लिहायची कशासाठी, कविता वाचायची कशासाठी, याचं काही गणित कळत नाही. म्हणजे कथा आहे, कथात्मक साहित्य आहे. कविता ना ते हे हळूहळू कळलं मला नंतर की कविता अनुपमसारखी असते, छोटी, एका ओळीत इतका आशय साठवून ठेवलेला असतो, इतकं मजबूत काहीतरी असतं. आणि कविता तुम्हाला म्हणजे खुणेसाठी म्हणून असं आपण हे करतो ना, एक एक गोष्ट आपल्याजवळ ठेवायची आयुष्यासाठी, अशा छोट्या छोट्या कविता तुम्हाला इतक्या मार्गदर्शक ठरतात, हे मला नंतरच्या काळात कळालं. आपल्यातला अनेक अवगुण, एक मी कविता म्हणजे 10-12 वर्षापूर्वी वाचली ती सतत मी बऱ्याचदा अनेकदा म्हणतो की बहते हुए पानी ने पत्थरों पर कितने निशान छोड़े हैं, अजीब बात है कि पत्थरों ने पानी पर कोई निशान नहीं छोड़ा.
वा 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 वा.
आणि या कवितेनं मला कळलं की प्रवाहित असणं किती गरजेचं आहे. तुमचा ॲरोगन्स, मी दगड आहे, काय करत नाही, तुम्हाला पाणी कापतं आणि वाहत राहिलं पाहिजे, तुम्ही साधं असलं पाहिजे. हे त्या कवितेने इतकं मनात ठसवलं. तुकारामांच्या छोट्या छोट्या ओळींना खूप हे केलं. आणि कविता म्हणजे मी ज्या गावात वर्गात तिथं जन्मलो, सुरुवातीला संत साहित्य वगैरे वाचायचो आणि मी ज्ञानेश्वरी वाचायला लागलो होतो मुळात, म्हणजे ज्ञानेश्वरी समजून घ्यायची. तर मला आठवतं आहे की माझे चुलते होते, ते मला ज्ञानेश्वरी माझ्या हातात बघून म्हटले, काय झालं तुला? मी म्हटलं काय नाही. हे कशाला घेऊन फिरतोय, ते आपले लाल पोथीच्या ह्याच्यात असं असायचं ना, तू सगळं ठीक चालेल म्हणले. हां, त्यांना वाटतं संन्यास बिन्यास घेते, एवढं वाचायला लागले मला. म्हणजे कविता साहित्य अशी इतकं असं विपर्यस्त नातं होतं. हळूहळू मला पहिली एक जी खूप इम्प्रेस मी ज्या कवितेने झालो, तर पाटील आपले चंद्रकांत नाही, पुरुषोत्तम पाटील, पुरुषोत्तम पाटलांची पाहुणेर नावाची एक कविता होती. ती इतकी सुंदर कविता होती की कोणीतरी बघायला आलं आहे आणि त्याचं एक वर्णन त्या ह्याच्यात केलं होतं. तर तशीच मी एक कविता लिहिली होती आणि मग कवितेच्या वाट्याला जायला लागलो, मग हळूहळू कविता वाचायला लागलो. आता वैभव सांगितलं की कवितेचं बोट धरून तो इथपर्यंत आला आहे, कवितेचं प्रकाशन होतं आहे. तर बऱ्याचदा कवितेचं मूल्य कळत नाही. इतकी थोर लोक आपल्या ह्याच्यात म्हणजे साहित्यात लिहून गेले, आपल्या सगळ्याच भाषेत लिहिलेलं आहे आणि ते खरं तर आपल्या सगळ्याला मार्गदर्शक असू शकतात आपल्या समाजाला, पण आपण कधी ते काही करत नाही. मला मध्ये एक कविता वाचनात आली कवितेविषयीची, की फार म्हणजे कविता काय करते, विज्ञान बारिश बचा लेगा, विज्ञान बारिश बचा लेगा पर सावन, विज्ञान बारिश बचा लेगा पर सावन बचा पाएगी बस कविता. विज्ञान बनाएगा सड़क पर रास्ता केवल बना पाएगी कविता. विज्ञान बता देगा पता सदूर छुपे किसी तारे ग्रह का, तुम्हारे घर ढूंढ पाएगी बस कविता.
आहा!
विज्ञान जानता है उस पहले बंदर को जिससे पैदा हुए हम सब, पर कविता जानती है कि वो बंदर मनुष्य किस रोज हुए.
हं. वाह! वाह, वाह!
विज्ञान चांद पर उतरेगा पर चांद को बालकनियों में उतार पाएगी बस कविता.
वाह, वाह, वाह!
आता हे बघायला गेलं तर खूप साधं आहे. मग कधी कधी वाटतं आम्ही मित्रात जितेंद्र जोशी, आम्ही दोघं खूप चांगले मित्र आहेत आणि जितू पण खूप चांगलं लिहितो. आणि मग मी कधी कधी असा विपर्यस्त काहीतरी भूमिका मांडायची म्हणून मी म्हणतो ना, कवीपेक्षा ना कधी एक नगरसेवक भारी असतो, एक कार्यकर्ता भारी असतो, एक ग्रामपंचायत सदस्य भारी असतो. तर तो त्याची माझी आमची खूप ह्या मुद्द्यावरून भांडण होतात. मला वैभवच्या ह्याच्यात कविता एका कवीबद्दल लिहिली आहे, मला वाटतं ह्या पहिल्या त्याच्या संग्रहात आहे, Trushnakathमध्ये, की कवी काय करतो, म्हणजे कवितेच्या प्रेमात इतकं तुम्ही हळवे होता, इतकं हे होता, पण कवितेला प्रकाशक असा लागतोय कोणीतरी शरदसारखा की हळवा न होता ते पुस्तक छापू शकतो. आता मार्केटिंग आम्ही करत होतो, आता बोलता बोलता सगळेच बोलले, सर म्हणत होते की नाही की कविता घेतलाच पाहिजे, चित्तरंजनजी म्हणत होते हे घेतला पाहिजे <laughs> संग्रह, तुम्ही इथं ऐकल्या म्हणून सोडू नका, तुम्ही घ्याच. आता हे लय केविलवाणं वाटतं असं मार्केटिंग कवितेचं करताना लय केविलवाणं वाटतं. आणि काय काय सांगायचं कवितेनं तुमचं काय होणार आहे असं काय म्हणू, म्हणजे मी म्हणू की हे घ्या बरं का विकत. <laughs> आता ह्याने काय होणार आहे, ह्याच्या पैशानं ना वैभव ना शरद श्रीमंत होणार आहे. कविता विकायची गोष्टच नाही, कविता विकत घ्यायची गोष्ट आहे, असू शकते फक्त.
वाह, वाह! क्या बात
ती विकत घेण्याची गोष्ट असू शकते, चोरून घेऊन जायची गोष्ट असू शकते, हिसकावून घ्यायची गोष्ट असू शकते. अशी ती मार्केटिंग करता येण्यासारखी गोष्ट नाही आहे. आणि ती इतकी सुंदर आहे, असा खजाना आहे, सतत उघडा आहे, पण लक्ष जात नाही. आणि आपण जेव्हा ते विकायला लागतो आणि ह्याच्यावर म्हणजे ह्याचं मार्केटिंग करायला लागतो, तर मला खरंच केविलवाणं वाटतं. तर ही जबाबदारी कवीची, म्हणजे आता गालिबनं जे लिहिलं आहे, तुकारामाने जे लिहिलं आहे, आता कुठं तुकाराम आहे तिथं सांगायला आपल्याला, पण आपण धरून ठेवतोय ना. म्हणजे नाही निर्मळ मन काय करेल साबण, कोडियाचे गोरेपणे तसे अहंकारी मन. अशा छोट्या छोट्या गोष्टी किती सतत मनात राहतात आणि बळ देत राहतात. कविता ही विकायची गोष्ट नाही वाटत, विकत घ्यायची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही वाचलं, ऐकलं असेल आणि तुम्हाला घ्या म्हणणं पण मला हसत वाटतं. पिक्चर हा बऱ्याचदा मला वाटतं धंदा आहे की पिक्चरला आम्ही म्हणतो चार वेळा जाऊन की बघा, नाही का, ते व्यवसायाचंच गणित आहे. कवितेला कसं कसं सांगावं काही कळत नाही. कविता काय होईल कवितेनं, तुमचं कवितेनं जगण्याला आकार येईल, खूप बळ येईल. तो म्हणतो ना खडकातून मी उगवत आहे, हे कवितेसारखं काहीतरी बळ देत राहते. पण कविता अशी मार्केटिंग करून विकायची गोष्ट नाही. तरी शरद ते चांगलं करेल ह्यात काही शंका नाही. <coughs> नाही, आणि म्हणजे मला हे भारीच गोष्ट वाटते की शरदनं त्याच्या काय दीड लाख कॉपी विकल्यात रावण त्याच्या कादंबरीच्या. आणि योगायोगानं हा मी प्रकाशन त्यावेळेस मी शरदची माझी पहिलीच भेट होती आणि ती माझ्या हस्ते प्रकाशन त्यात झालं होतं. आम्हाला रावणाबद्दल तर खूप फॅसिनेशन आहे आणि त्यामुळे मला ती मजा आली की ती माझ्या हस्ते झाली आणि ते एवढं पॉप्युलर आणि इतकं लोकप्रिय असं पुस्तक झालं आहे. आणि शरदनं आता त्याच्यात उतरून सगळ्या, आता माझं कवितेचं पुस्तक पण शरदलाच सांगितलं की बाबा तू आता दे कुठं, आम्ही काय करतो छापून घरीच ठेवतो. आणि <laughs> म्हणजे हे कवीचं असतंय की त्याचं करायचं काय असं कवितेचं, मग त्याला मग ते कविता सांगायला बी नको वाटतं, कविता कुठं वाचून दाखवायला भीती वाटते. कवितेचा असा काही व्यवहार नाही आहे नीट थेट, पण अशा बैठकीत प्रचंड आम्ही कविता सगळ्या, म्हणजे वैभव असेल, जितेंद्र असेल, माझे बरेचसे मित्र आहेत तिथं, की आम्ही कवितेशिवाय बोलतच नाहीत. आमच्या एकही बैठक नसते, एकही गप्पांचं मैफिल नसते की जिथं कविता आम्ही हे करत नाही. वैभव हा इतका इंटरेस्टिंग माणूस आहे, इतका त्याच्या आता त्याच्या लकबींसह मला पाठ आहे. त्याची तो मधूनच बोलता बोलता गुडघ्याला हात लावतो, जणू काय उठून कबड्डी खेळणार आहे काय की असं वाटतं. तर तो असा बोलता बोलता गुडघ्याला हात लावून परत बोलायला लागतो, मला कळत नाही असं काहीतरी एक शक्तिस्थळ आहे काय की त्याचा गुडघा असं मला त्याचं वाटत राहतं. <laughs> तिथं हात लावून परत तो एकदा बोलायला लागतो. वैभवची जी गंमत आहे की जसं सांगितलं की पेंटर, आता हा पेंटर आहे, कवी काहीच नसतो, कवी बिनकामाचाच असतो, कवीला काही अर्थ नसतो. मग कवीनं जगण्यासाठी काहीतरी शोधत असतो, तो उपद्व्याप करतो. मग ते पेंटिंग जमलं तर पैसे कशाने मिळतील ह्याचा तो प्रयत्न करत असतो वेगळा. माझा मित्र आहे संजय साठे मागं, तो पण खूप चांगला कवी आहे, पण तो पण पेंटरच आहे पहिला. तो असंच रंगाचे डबडे घेऊन सगळ्याचे रंगवायचा. बरं, मी स्वतः तीच केले, मी काय एवढा चांगला पेंटर नव्हतो, पण माझा मित्र एक चांगला पेंटर होता, तर त्याला खाली डबं धरून उभा राहायचा. आम्ही एक 300 त्या काळी, आता हे आता ते आला फ्लेक्स फ्लेक्स, आता जमाना बदलला आहे, हे जवळजवळ मी तुम्हाला 30 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय. तर रात्री करायचो, लाज वाटायची म्हणून आम्ही रात्रीत बोर्ड रंगवून द्यायचो. मेडिकलचा बोर्ड आम्ही आयुष्यात पहिल्यांदा रंगवला होता, म्हणजे 300 रुपये मिळायचे. कवितेने काय व्हायचं, माझी आई तर मला प्रश्न सारखी विचारायची, ह्याचे किती पैसे मिळणार आहेत तुला, सारखं उठ बसती कविताच करत बसते, म्हणले ह्याचे पैसे किती मिळणार आहेत. मला ते कळलं नाही ह्याचे पैसे किती मिळाले हे तिला उत्तर कधी देऊ शकलो नाही. पण गंमत आहे की तिनं त्या कवितेने माझं आयुष्य घडवलं. आणि आता आईला कदाचित विश्वास वाटतो की आई बरं आहे, म्हणजे हाय ठीक आहे, नाही तर डोक्यावर परिणाम झाला असंच वाटतं. कविता लिहिते म्हणजे की डोक्यावर परिणाम झाला. जितून माझ्या कविता कोणाला तरी ऐकवल्या तर जितून विचारलं की अरे कशा वाटल्या कविता जितेंद्र जोशीनं, तर तो त्याचा मित्र म्हटला की ते बाकी ठीक आहे, ह्या माणसाला पटकन म्हणलं मेडिकल इमर्जन्सी यायला म्हणलं गरज आहे, ह्याला मानसोपचार तज्ञाला भेटायला लागेल लवकर म्हणलं. तर हे त्या जंजाळात अडकूनच हे करतो ना. पण जसं त्या आईन्स्टाईननं घर बसल्या पूर्ण अवकाशाचा काहीतरी एक नाही का मॅप त्याचा हे घेतला, तसं कवी ना या इतकी सौंदर्य स्थळं शोधत असतो, जगण्याची दुःख इतकी छान शोधत असतो आणि त्याच्यावर उपाय शोधायचा प्रयत्न करत असतो. तर कवी म्हणजे काहीतरी विचारच मांडणार आहे ना, काहीतरी जगण्यातलं हेच करणार आहे. तर मला माझ्यासाठी तर कविता लईच म्हणजे अतिच महत्त्वाची, कुठलीही कविता. म्हणजे नरेश सक्सेना नावाचा कवी आहे, त्यांच्यात तुम्ही काहीही वाचा, इतकं सुंदर तुम्ही जगणं उलगडून, त्यांची एक लाल रंग नावाची कविता आहे मला वाटतं. तसे कवितेतून तुम्हाला जे एक प्रदीर्घ काहीतरी वाचून प्रदीर्घ आयुष्य जगून जे कळत नाही, कधी कधी एक कविता सांगून जाते. त्यामुळे वैभव किंवा असे बरेच कवी असतील की जे असंच काहीतरी करत करत आलेत. कविता हा काही व्यवसाय होऊ शकत नाही. आता काय काय जणांचा आहे, पण काय काय सांगतात की ते नाही का आता कवितेला लोकं ऐकायला लागलेत, त्यांचे कार्यक्रम व्हायला लागलेत, ते आनंदाची गोष्ट आहे. पण वैभव म्हणजे गाणी पण खूप भारी लिहितो. वैभव जाहिरात क्षेत्रात आहे आणि वैभव नाळच्या निमित्तानं माझा आणि त्याचा पहिला संबंध आला. वैभव काही लिहू शकतो. आता येताना साहिल आणि मी चर्चा करत होतो की वैभवकडं असा काही पॅरामीटरच नाही, तो अत्यंत गल्लीतलं काहीतरी आत्ताचे जे तरुण पोरं बोलतायत त्या भाषेत लिहू शकतो आणि अत्यंत सुंदर जे आत्ता ऐकलं आपण इतकं पण सुंदर लिहू शकतो वैभव. आणि तो सतत लिहितो आणि त्याला तो ठाम म्हणजे मी हे लिहिले नाही कसलं भारी झाले असं नसते, हे लिहिले बघा बघ काय काय करायचं. आता आम्ही एक नवीन पिक्चर आहे त्याची गाणी लिहितोय, तर मी तुम्हाला आत्ताच सांगतो इतकं भन्नाट लिहिलं आहे वैभवनं, इतकं आउटस्टँडिंग लिहिलं आहे की ते सगळे त्या गाण्यांवर प्रेम करणार वैभवच्या, इतकं वैभवने सुंदर लिहिलं आहे वैभव. आणि मला वैभवचं त्याच्यासाठी कौतुक वाटतं की कविता तर काय आहे, कवी म्हणतो ना आपला आपला घरी कधी लिहू शकतो. आता मी 20 वर्षात काय एक 100 एकच कविता लिहिल्यात, काय कोणी काही कामाला लावलं नाही आणि कवितेचं काय हे नाही. पण तुम्हाला जेव्हा गाणं लिहायचं आहे, तुमच्याकडनं मागणी होते तर लिहिता येणं हे खतरनाक कार्यक्रम आहे. आणि ते वैभव म्हणजे मागणी आहे म्हणून काहीतरी पुरवठा करणं नाही आहे, खूप चांगलं लिहिणं, तर ते कौशल्य वैभवकडे आहे. वैभव खूप चांगला माणूस आहे, खूप प्रेमळ माणूस आहे आणि संध्याकाळी तो जास्त प्रेमळ होतो. <laughs> कारण की संध्याकाळी त्याला आवडते, बाकीचं तुम्ही काय गैरसमज करू नका. <laughs> आणि संध्याकाळी प्रेमळ होणारच. ज्या ज्या माणसाला उन्हाचा त्रास होतो ते संध्याकाळी प्रेमळ होतातच माणसं. त्यातले इथं बरेच जण असू शकतात. आणि तो गुलमोहर मला पण फार आवडायचं. सगळी झाडं मी लहानपणी बघायचो ना, सगळी उन्हाळ्यात गावाकडं म्हणजे फक्त काय म्हणायचं त्याच्या काड्या उडलेल्या असायच्या आणि गुलमोहराची फुलं, पानं नाहीत काय नाहीत पण फुलं टवटवीत. मला त्या गुलमोहराचं वैशिष्ट्यच मजा यायची. म्हणजे हे ना फुल ह्याचं काहीतरी खुन्नच आहे उन्हाशी, मला असं व्हायचं मनातल्या मनात. हे सगळी जेव्हा हे करत नाहीत म्हणजे फुलत नाहीत, हे अशा विचित्र काळात ते फुलत आहे. त्यामुळे ते ह्यांची एक कविता आहे ना की गालिब बद्दल लिहिलं आहे आपल्या राहत इंदुरी साहेबांनी एक कविता लिहिली आहे, ये दुनिया है इधर जाने का नहीं, बुलाती है मगर जाने का नहीं, ये दुनिया है इधर जाने का नहीं. आणि त्यातला एक शेर लिहिला आहे तो गालिबसाठी लिहिला आहे राहत साहेबांनी, की गालिब असं म्हणजे हे सगळे कवी किती गमतीशीर असतात त्यावरूनच कळेल की गालिब असं मित्रात बसले की म्हणायचे संध्याकाळी, यार मैं मर जाऊंगा अगले कुछ ये अप्रैल के 10 तारीख को मर जाऊंगा. ती सगळे म्हणाले, असं का बोलते, अरे मरते बिरते काय की 10 तारीख उजळून जायची, पण ते काय गालिब मेलेले नसायचे. ते मग त्यांच्यातला एक खटाळ मित्र म्हणायचा की आपने तो कहा था की आप तो मर जाएंगे. तर ते म्हणजे नाही यार, हर कोई मर रहा है, मैं सबके साथ नहीं मरूंगा. हर कोई ऐरा गैरा मर रहा है, मैं सबके साथ नहीं मरूंगा. तर ह्या त्यांच्या प्रवृत्तीवर हा शेर लिहिला आहे आणि हा शेर मला फार आवडतो. त्यातनं मी इतकं शिकलो. एक कविता काय शिकवते मला ही अक्कल नव्हती. मी हळूहळू खरं तर म्हणजे ते आपण ना वय वाढतं तसं अनेक गोष्टी अनुभवल्या जातात आणि आपण बदलत असतो. तर ह्या एका शेरनं मला इतकं बळ पण दिलं आणि इतकं शहाणपण पण दिलं की बुलाती है मगर जाने का नहीं, ये दुनिया है इधर जाने का नहीं, हर तरफ फैली है वबा, वबा म्हणजे महामारी. बुलाती है मगर जाने का नहीं, ये दुनिया है इधर जाने का नहीं, हर तरफ फैली है वबा, यही मौसम है कि मर जाने का नहीं.
क्या बात है.
हे तग धरून शिकवायला जे सांगतं ना, मला एका गोळीनं मला त्या गालिबच्या विचारानं आणि मला लय मला मजा आली. हा ॲरोगंट जो आहे ना मृत्यूच्या विरोधात, अरे सगळेच मारायला लागलेत, नाही मारणार आपण, आपण टिकून राहणार. आणि आमच्या गावाकडं म्हणजे टिकून राहिलं पाहिजे, तग धरला पाहिजे. आणि उन्हाळ्यात तग धरणारी जी झाडं आहेत तशी मला वाटतं सगळी कवी मंडळी असतात आणि मराठवाड्यातून आलेली तशीच माणसं आहेत त्यांचं 100%. आम्हाला उगाच आमचं सोलापूर पश्चिम महाराष्ट्रात टाकलं आहे, पण आम्ही पण तिकडचेच आहेत मराठा. आम्हाला नावाला हे आणि उन्हाला प्रकृती प्रवृत्ती त्या सगळ्या दृष्टीनं मराठवाड्यातच आम्ही आहोत. वैभव म्हणजे मी म्हणलं की खूप चांगला माणूस आहे, चांगला कवी आहे, चांगला गझलकार आहे. मला गझल वाचायला फार मजा येते. एकदा कधीतरी 12वीच्या काळात कधीतरी गझल लिहायचा मी प्रयत्न केला होता आणि ते अत्यंत तुकरट होता. ते मला लिहिता लिहिता कळायला लागलं की आपल्याला हे झेपणारं नाही. आणि जसं आता सगळ्यांनी सांगितलं की वैभव किती छान लिहितोय, म्हणजे त्याचा काही कायदा कानून पण त्याचा चांगला आहे आणि तो भावना तर किती छान मांडतो ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं वैभव हा अत्यंत प्रतिभावान कवी आहे आणि तो इतका विनम्र आहे, इतका हे आहे, तो अजिबात असं काही हे करत नाही. आता जॅकेट घालून बसला तर मला आलेला म्हणतोय बरं आहे का घातले तर ठीक आहे का. <laughs> त्यांना म्हणजे बऱ्याचदा असं असतं की जॅकेट असतं, शबनम असते, दाढी वाढलेली असते, कवितेची वही असते, पण कविताच नसते. <laughs> तर वैभवकडं बाकी काही नसलं तरी कविता आहे याची खात्री आपल्या सगळ्यांना आहे, मला तर आहे. आणि खूप मजबूत मजबूत कविता आहे वैभवकडं. आणि मला खरं सांगतो, मला नाहीतर एकाकी वाटतं, ते करुणा आपल्या ह्याच्यात सुप्तपणे वावरतच असतो. आपण आपल्या आपल्या कामात आणि जिथं पैसे मिळायला लागतात त्याच कामाच्या मागं माणूस लागतो, लय बिझी झाला म्हणतो. असं काही बिझी कोणी नसते, लय हव्यास असतो, त्यात धडपडत असतो म्हणून असतोय. पण अशा अशा संमेलनातून, अशा भेटीतून छान वाटतं, बरं वाटतं. माणसांना बघून कवितेवर प्रेम करतात हे असं बघून भारी वाटतं. आणि वैभवसारखी माणसं माझी मित्र आहेत, संजय साठे, संजय चौधरी, बालाजी सुतार आहेत, अशी इतकी मंडळी आहेत आजूबाजूला. आणि कविता आहेत कुठल्या जगातल्या कवी, म्हणजे मी कधी भेटलो नाही गालिबला, मला ते नरेश सक्सेनाला आणि विनोद कुमार शुक्ला भेटायची इच्छा आहे. मला म्हणजे सगळीच जगातली ही माणसं आपल्या भोवती आहेत ना, तर वाटतं की आपण जिकडं चाल करून निघालो आहे, आपण कधी कधी एकाकी वाटतं की आपण ज्या दिशेला लढतोय, आपल्या बंदुकात आणून आपण ज्या दिशेला लढतोय, आपण एकटेच तर नाहीत ना. पण कधीतरी दूर बघितले कळतं की अरे तिकडून पण कोणीतरी आहे, एखादा माणूस तिकडून पण आहे. तर हे असं एक दुकटेपण जाणवतं आणि ते दुकटेपण खूप संपृक्त करणारा हा मित्र आहे. आणि आम्ही कधीही आठवण झाली, वैभव तरी मला मेसेज करतो की भेटायचं का, किंवा आम्ही म्हटलं वैभव संध्याकाळी भेटायचं. कधी कधी अचानकच वेळ मिळतो संध्याकाळच्या वेळेस, तर म्हटलं वैभव भेटायचं का, जेवायला भेटायचं का, तर वैभव आम्ही 5 मिनिटात ठरतं आणि भेटतो. तर खरंच ही श्रीमंती आहे आणि ही माणसाची श्रीमंती आहे. आणि त्यात असा माणूस भारी आणि त्यात असा कवी जर मित्र असेल तर अजूनच भारी. वैभवला खूप साऱ्या सदिच्छा आणि अर्थात वैभवनी काय अपेक्षा ठेवली नसेल की पुस्तक जावं आणि त्याला लय पैसे मिळावेत, पण नक्की की तुम्ही ह्या कविता वाचाव्यात, कवीला बरं वाटतं की आपण काहीतरी बोलतोय तर कुठंतरी पोचतंय ते. तर आणि तुम्ही मला खरंच मजा आली की सगळेजण इतक्या इतक्या प्रेमानं पटकन कवितेला उचलून धरतायत, प्रत्येक ओळीला तुम्ही समजून उमजून दाद देताय. तर तुमचे आभार आणि खरंच मला आनंद वाटला. आणि मला वैभव तू संधी दिली. माझं रेकॉर्ड होते काय की थोड्या दिवसानं पुस्तक प्रकाशन करायचं, तर अक्कल आणि वय आणि सगळं कमी असताना जास्त पुस्तक प्रकाशित केले म्हणून असं एक माझं रेकॉर्ड तयार होऊ शकतं. तर ते संधी मला दिल्याबद्दल शरद आणि वैभव आभार. काय म्हणतो तुझी वाचू एक वाचू वैभवची एक कविता, तोच म्हणतोय. हां, एक त्याची मला एक कविता जी आवडते ना, ती ह्याच्यातलं पानं बदलली, ते पान नंबर बदललाय, माझ्याकडे जुनं होतं ना. ते उंदीर ना, उंदीरची कविता कुठे आहे? पान नंबर सांग मला फक्त, तुला सापडली तर. हां, खरं तर कधी कधी वाटतं काही मध्ये आधी काय बोलू नये, नुसतं कविता वाचत राहायला पाहिजे असं वाटतं अशा सुद्धा कार्यक्रमात. आणि मला आजही ह्याची मजा आली की सूत्रसंचालक इतकी खतरनाक दिग्गज माणसं करत होती, नाहीतर सूत्रसंचालक एक थकवून टाकतात सगळ्या ह्याला. आम्ही सगळे म्हणजे नाही तुफानच सगळं नाही, ते तर ठीक आहे. मी एका कार्यक्रमात गेलतो, ते सूत्रसंचालक इतके खतरनाक होते, म्हणजे इतके इंटरेस्टिंग होते, म्हणजे हे पण मजा असते ना बघायला कधी कधी. तर ते बाकीचे जे प्रमुख वक्ते वगैरे बोलायचे ना, तेव्हा ते माईकचं सगळं ठीक होतं. तो आला की खुनवायचा तिकडे आणि त्याला इको सोडायचा ते आपल्या माईकला. आणि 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 तो असा एकदम बच्चनच्या आवाजात बोलायला सुरुवात करतो. मी म्हणतो असं होतं की बाकी सगळे बोलताना असे गरीब गरीब वाटतात, ही बोलायला की काय भारी वाटतं. आणि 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 जे काय प्रमुख वक्ते बोललेत ते सगळं बोलून सांगायचे परत एकदा, आणि ते कसं महत्त्वाचे बोललेत त्याची पण ते पावती देत होते सगळे. तर ते त्यांची भीती वाटते. मी तिथे त्या ह्याच्यात न राहून मी म्हणलो होतो की ह्या सूत्रसंचालकाचा ना, यांच्या सूत्रसंचालकाचा स्वतंत्र कार्यक्रम करता येईल इतकं भारी बोललो होतो. मला लय वैताग आला, म्हणलं ते तुमचा इको बंद करा म्हणून मी सांगितलं होतं. तर आज एकदम खूपच काय म्हणता येईल जिव्हाळ्याचा आणि असा कार्यक्रम झाला आहे. तर ही कविता जी मला आवडते वैभवची, एक उंदीर मरतो तर हजार उंदीर जन्म घेतात. एक उंदीर मरतो तर हजार उंदीर जन्म घेतात या देशात. ठाई ठाई बिळे पाडली आहेत, बेळाबेळात भांडतायत उंदीर, कुरतडतायत एकमेकांचे श्वास. उंदीर बसू शकत नाहीत स्वस्थ, उंदराला आहे अस्वस्थतेचा शाप. उंदराला स्वप्न पडत राहतात झोपेशिवाय, टाळूपार घुसणाऱ्या दातांचे. उंदराला स्वप्न पडत राहतात झोपेशिवाय, टाळूपार घुसणाऱ्या दातांचे. उंदीर दचकत राहतो सतत, खुडखुडतो जोरात इकडून तिकडं आणि कुरतडून टाकतो सारी शांतता. हा भारत, हा पाकिस्तान, हा चीन, हा जपान, हा इंग्लंड, हा अमेरिका. उंदीर कुरतडत गेला अख्खं जग आणि तयार झाला जगाचा नकाशा. उंदराला कुठं असते जात, उंदीर सारखेच मानतात जगातले सारे ग्रंथ.
हा ज्ञाना, हा तुका, हा गालिब, हा मीर, हा कालिदास, हा कबीर, कोणी सुटलं नाही उंदराच्या नजरेतून.
वा वा.
मी कुठे लपवून ठेवू माझ्या कवितेची वही, पहाड उडवून देता येईल इतका ठासून भरलेला असतो आपल्या आत बारूद. पण नेमक्या क्षणी उंदीर कतरतो बारुदाला जोडलेली वात आणि आयुष्य ठरतं एक फुसका फटाका.
हा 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 हा. क्या बात है, क्या बात है.
ज्वारीला उंदीर, कापसाला उंदीर, उडदाला, मुगाला, गव्हाला उंदीर. या मातीचा राहिला नाही भरवसा, पेरतोय धान्य आणि उगवतोय उंदीर.
वा वा, जिओ वैभव, क्या बात.
वैभवच्या खूप म्हणजे आता मी तर त्याला त्याच्याच तोंडून त्याच्या कविता आत्तापर्यंत ऐकल्यात आणि मी काही जणांना इतर जणांना वाचून दाखवल्यात. त्यातली एक गझल वाचतो.
वैभव सांगतोय
सॉरी हा, तुमचा वेळ घेतोय जरा. छोटी वाचतो, कुठली तरी शब्द आहे.
याचे पान नंबर नाही बदललेले.
हां
हे पुस्तक वाचतायत. हा हा फोटो मस्त.
हां. ही मला आवडते खरं, बरं त्याने शोध. संबंध कधी मी आपला कोणाला सांगत नाही, संबंध कधी मी आपुला कोणाला सांगत नाही, पण गंध तुझ्या प्रेमाचा काळजात मावत नाही.
हा हा.
एकदा तुला जो बघतो तो डोळस उरतो कोठे, एकदा तुला जो बघतो तो डोळस उरतो कोठे, जो पाहत नाही तुझला तो काही पाहत नाही.
वा वा, क्या बात है,
आल्या दिवसाच्या मागे मी नुसता फिरतो आहे, आल्या दिवसाच्या मागे मी नुसता फिरतो आहे, काडीचे काम न मजला आणि घडीभर फुरसत नाही.
क्या बात,
सूर्याच्या भोवती फिरते ही धरती किती युगांची, हा सूर्य मिठी एकदा देऊन का टाकत नाही.
क्या बात है, क्या बात.
सूर्याच्या भोवती फिरते ही धरती किती युगांची, हा सूर्य मिठी एखादी देऊन का टाकत नाही. एखाद्या खडकामधून जन्माला येते लेणे, एखाद्या खडकावरती रेषाही उमटत नाही.
वा वा, क्या बात.
मी रात्र रात्र कवितेच्या पाण्यावर वाहत असतो, मी रात्र रात्र कवितेच्या पाण्यावर वाहत असतो, मी दिवस दिवस कुठले आहे काठाला लागत.
काठाला लागत नाही.